तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.
नाणेकरवाडी महाळुंगे गटात मी आत्ता आहे. जनतेच्या मनात काय आहे हे आपण गेले 4 ते 5 दिवस ओळखण्याचा प्रयत्न करतोय. आत्ता माझ्याबरोबर एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, जे राजकारणात थोड्याफार प्रमाणात याच्यापूर्वीसुद्धा होते, याच्यानंतरसुद्धा राहणार आहेत. नमस्ते, आपलं नाव सांगा.
मी विवेक येवले पाटील. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जनित कक्षेच्या खेड तालुका अध्यक्षपदावरती सध्या काम करतोय.
विवेक, यंग आहात, युवक आहात, विकासाचा दृष्टिकोन आहे?
100%. आज या भागामध्ये तुम्ही पाहिलं तर खालुंब्रे गावची ठाकर वस्ती असेल, ठाकर वस्तीमध्ये आम्ही 11 ते 12 लाख रुपये आणून जे गटार तुंबत होती त्या प्रत्येक चेंबरमध्ये मडपंप टाकून या चेंबरपासून तर 500-500 मीटर रस्ते फोडून आम्ही पाईपलाईन करून इकडचं पाणी तिकडे नेलं. कितीतरी लोकांना आज भयंकर असे आजार झाले होते, टायफॉइड झाला होता, टायफॉईड झाला होता, मलेरियासारखे अतिशय गंभीर आजार होत होते. या संदर्भात आम्ही कामं केली.
मध्ये अडवतो, गंभीर आजार होत होते, पाईपलाईन आणलीत कारण ती स्थानिकांची गरज होती.
बरोबर.
याच्या आधीचे जे कोणी ह्या विभागातील नेते होते त्यांनी कामं नाही केली?
काहीच कामं नाही केलेली, कारण ज्या या भागामध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्य होत्या, त्यानंतर जे पंचायत समिती सदस्य होते, या भागामध्ये आश्वासनं देऊन गेले, त्याच्यानंतर 5 वर्ष कोणी कधी कुठे आलेलं नाही आहे.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही 24 तास राजकारणात असता, समाजकारणात असता, अनेक राजकीय लोकांशी तुमचा संबंध येत असेल. तुमच्या गटात नेमक्या समस्या काय काय वाटतायत तुम्हाला?
आमच्या गटामध्ये येलवाडीसारखं एक मोठं गाव आहे, त्या गावामध्ये एक झोपडपट्टी आहे. झोपडपट्टी सुरक्षा दलाचे देखील भयंकर असे प्रश्न आहेत. लोकांना वेळेला पाणी येत नाही. त्याच्यानंतर माझ्या कानेवाडा तर काय समस्या नाही, का आमचे सरपंच आहेत भाऊसाहेब पवार, यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीने गाव संपूर्ण सजवून ठेवलं आहे. नाणेकरवाडीसारखे लोकसंख्येचं इतकी मोठी लोकसंख्या वाढते, ते एवढ्या मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे, स्वच्छता कुठं दिसत नाही आहे. म्हणजे स्थानिकांना खराबवाडी असेल, नाणेकरवाडी असेल, इथली खालुंब्रे, सावरदरी ही जी सगळी आसपासची MIDCतली गावं आहे, कारण आशिया खंडातील सर्वात मोठी MIDC ही आपल्या खेड तालुक्यामध्ये चाकण MIDC.
बरोबर.
या भागामध्ये इतका मोठा कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, स्थानिकांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. अनेक उमेदवार आहेत जे आज इच्छुक आहेत. खरंच या उमेदवारांना जर निवडून दिलं, यातील काही उमेदवारांना, तर या भागामध्ये तरुण पोरांना रोजगार उपलब्ध होतील का, असा माझा मोठा प्रश्न आहे. आज महाराष्ट्र निर्माण सेनेचं मी काम करत असताना अनेक तरुणांना, अनेक मुलांना रोजगार आम्ही उपलब्ध करून दिले. परंतु माझी देखील आता एक अशी विनंती आहे, सगळ्यात मोठा प्रश्न हा कचऱ्याचा आणि इथल्या तरुण व्यक्तींच्या, तरुण पोरांच्या रोजगाराचा प्रश्न मला वाटतो.
<coughs> विवेक, आत्ता तुम्ही म्हणालात की तरुण मुलांचा रोजगार, तुम्ही तरुण आहात, मी तरुण आहे.
तरुण आहे.
आत्ता इथे उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती तरुण आहे.
निश्चितच.
तालुक्याचे आमदार जे आहेत ना, ते शिवसेनेचे आहेत.
बरोबर.
मशालीचे आमदार म्हणून त्यांचं तुमच्या गटाकडे किंवा गणाकडे लक्ष नाहीये का?
अजिबात नाही आहे. आता ते खरं तर याचं चिंतन त्यांनी करायला पाहिजे, कारण या गटामध्ये एक शिवसेनेचा, आमच्या गटामध्ये दोन चेहरे आहेत मोठे मशालीचे. एक होते गणेश विठ्ठल नाणेकर, जे आत्ता शिवसेनेच्या शिंदे गटाचे उमेदवार आहेत, आणि दुसरे होते आमचे अमोलदादा पवार. अमोलदादा पवारांनी नाकारता येत नाही, ते लोकांमध्ये जनसंपर्क त्यांचा चांगला आहे, प्रबळ जनसंपर्क आहे. त्याला राजकीयदृष्ट्या सत्ता नव्हती, त्याच्यामुळे ते कदाचित पंचायत समितीला असताना खाली जास्त फिरले नसतील, त्यांची कामं झाली नसतील, आम्ही मान्य करतो. परंतु हे सगळे लोक असताना आज या दोन प्रबळ नेत्यांना डावलून एका दोन शिवसैनिकांचे राजकीय बळी घेऊन आमदार बाबाजी काळेंनी कुठंतरी त्याच बाबाजी काळेंना निवडून आणण्यासाठी या लोकांनी एकेकाळी जीवाचं रान केलं होतं.
बरोबर आहे.
त्यांनाच डावलून एका राष्ट्रवादीच्या आयात उमेदवाराला उमेदवारी दिली. हे नक्की का दिली?
रिपीट, परत एकदा हेच वाक्य परत एकदा वापरा. माझा पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे.
आजच्या घडीला जे या भागामध्ये दोन शिवसेना मशालीचे म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचे जे दोन लोक स्टेबल लोक होते आणि अतिशय तटस्थ एकदम साहेबांचे पक्षाचे खंदे समर्थक होते, हा, ज्यांनी आमदार बाबाजी काळे यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, अशा लोकांना ज्या अमोलदादा पवार आणि गणेश भाऊ नाणेकर यांना डावलून आमदार बाबाजी काळे यांनी या गटामध्ये एक आयात उमेदवार आणला.
ज्यांनी बाबाजी शेठसाठी कष्ट घेतले असं तुमचं म्हणणं आहे.
असं बोललं जातं साहेब की करोडो रुपये या उमेदवारासाठी बाबाजी काळेंनी घेतलेत आणि हे याच उमेदवारांकडून चर्चा केली जाते. आता खरं काय खोटं काय हे त्यांना माहिती आहे.
मी हा शब्द तुम्ही जो वापरला हा छोटा नाहीये.
निश्चितच.
एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने एखाद्या तालुक्याच्या आमदारावर टीका करावी की त्यांनी कोणाकडनं तरी पैसे घेतलेत तिकीट देण्यासाठी, अत्यंत गंभीर बाब आहे. माहिती नाही हे खरं आहे की खोटं आहे, सत्यता मला आत्ता जाणून घ्यायची नाहीये. मात्र जर तुम्ही म्हणालात की आयात उमेदवार दिलात, तर आमदार बाबाजी काळे यांनी आयात उमेदवार देताना काय विचार केला असेल असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे या भागामध्ये जर आपण विचार केला तर मागील 9 वर्षांपासून गणेश कांताराम बोत्रे हे राष्ट्रवादीकडून पूर्णपणे इच्छुक होते. ते प्रत्येक गावोगाव फिरत होते. आज त्यांच्याविषयी काही गोष्टी आहेत ते योग्य वेळा आम्ही निश्चितपणे बोलेनच, परंतु जे गणेश विठ्ठल नाणेकर हे देखील शिवसेनेतून ते 20 वर्ष शिवसेनेचे राहिले. ते उद्धव साहेब ठाकरेंची, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची ते लोक आहेत. त्यांनी बऱ्याच 20 वर्ष पक्षाचं काम केलं.
बाबाजी काळे उभे असताना त्यांनी त्यांच्यासाठी खूप कष्ट घेतले, वेळप्रसंगी स्वतःच्या खिशातला पैसा बाहेर काढला, कार्यकर्ते जपले, 20 वर्षात कार्यकर्ते जपण्याचं काम केलं. त्याच लोकांना कुठेतरी डावलून आज ज्या पद्धतीने बाबाजी काळे साहेब यांनी बाहेरचा उमेदवार घेतला, तो उमेदवार फक्त 6 महिने या भागामध्ये इच्छुक होता आणि 6 महिन्यामध्ये नक्की त्या उमेदवार नक्की केलं काय, असा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडतो.
मग मी असा अर्थ पकडू का की बाबाजी शेठ काळे आमदार यांनी त्यांच्या पक्षासाठी निवडलेला उमेदवार कॅपेबल नाही आहे?
आता ते जनता ठरवेलच.
नाही नाही, जनता ठरवेल, पण मला प्रॉपर विवेक येवलेच्या मनात काय हे काढायला मी बसलोय आता.
साहेब, कसं झालंय, हा जो संपूर्ण गट आहे 2017चं राजकारण या गटाचं सर्वांनी पाहिलंय. लोकांना जो क्रमांक 1ला उमेदवार वाटत होता, कारण त्या उमेदवारांना पैशांचा अफाट असा भपका 2017ला केला होता. यामध्ये त्याची फक्त वातावरण निर्मिती झाली होती, हा व्यक्ती निवडून येईल. अमोलदादा पवारांचं नाव हे लोक 4 नंबरला घेत होते, परंतु इथली जनता सुज्ञ आहे, इथल्या जनतेला माहिती आहे इथं पैसा फॅक्टर चालत नाही. या भागामध्ये जनता फॅक्टर चालतो, जनता पॅटर्न चालतो आणि इथली जनता सुज्ञ असून या निवडणुकीमध्ये एका निर्व्यसनी, चारित्र्य संपन्न आणि तरुणांना त्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या त्या अशा व्यक्तीला निवडून देईल. पैशाला कुठली जनता आमची त्या मोहाला बळी पडणार नाही.
कोणाची प्रॉपर्टी किती आहे किंवा कोणाची प्रॉपर्टी किती नाही हे मला जास्त त्या खोलात जायचं नाही आहे. मात्र जसं एक 30 ते 35तला युवक ऑन कॅमेरा येऊन एखाद्या तालुक्याच्या आमदारावर टीका करतो की यांनी पैसे घेऊन तिकीट वाटप केलं आहे, तेव्हा मात्र हा जो गट आहे तेव्हा जाणवतो की अत्यंत चुरशीचा किंवा एक संवेदनशील गटात हा गट मोडतो नाणेकरवाडी म्हाळुंगे. जनता कोणाला निवडून देईल हे जनता ठरवणार. मात्र कालपासून जे चित्र आहे ते चित्र एकच गोष्ट सांगते की शिवसेनेच्या म्हणजेच मशालीच्या उमेदवारावर टीका होते. कॅमेरामॅन सचिन भंडारीसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Khed तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.